अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे जालना जिल्ह्यात मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान मंजूर केलं होतं, पण ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलंच नाही, कारण ग्रामसेवक, तलाठी तसंच कृषी सहाय्यकांनी त्यावर डल्ला मारलाय. पाहूयात.
अतिवृष्टी अनुदानात घोटाळा, बळीराजाचं नुकसान, शासकीय कर्मचारी मालामाल, बोगस शेतकऱ्यांच्या नावे अनुदान लाटलं. सप्टेंबर महिन्यामध्ये जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. पिकांचा डोळ्या देखत चिखल झाला. हतबल झालेल्या शेतकऱ्याला सरकारनं मदतीचा हात दिला. 13.5 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी अनुदान म्हणून 1550 कोटी रुपयांचा निधी मिळाला. अनुदान वाटप सुरू झालं, मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच नाही. उलटपक्षी अनुदान वाटप करताना तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक मालामाल झाले. या घोटाळ्याच्या तक्रारी मिळताच जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले. नेमका हा घोटाळा काय आहे पाहूया. जालन्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सरकारकडून 1550 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी अतिवृष्टी अनुदानात घोटाळा केला. बोगस शेतकऱ्यांच्या नावे त्यांनी अनुदान लाटलं. अंबड आणि घनसावंगी या तालुक्यांमधून घोटाळ्याच्या सर्वाधिक तक्रारी आल्या. याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिस्तरीय चौकशीचे आदेश दिले. तक्रारीत तथ्य आढळलं आणि त्यामुळे महिनाभरात त्यांनी अहवाल मागवला.
शेतकऱ्याला जे अनुदान मिळणं अपेक्षित होतं ते तलाठी, ग्रामसेवक ज्यांना याद्या बनवायचा अधिकार आहे त्यांनी ते परस्पर ते अनुदान खाल्लेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात ज्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्याचं ते खाण्यात आलं जिल्ह्याभरातलं. तात्काळ ज्या कर्मचाऱ्यांनी हा घोटाळा केला आणि शेतकऱ्यांचं अनुदान लाटलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जर अशी कारवाई न केली आणि शेतकऱ्याला तात्काळ त्याचे जे पैसे तात्काळ त्याच्या खात्यावर न टाकले तर शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल.
सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली, त्याचं अनुदान शासनाने जाहीर केलं, पण द्यायला एवढा विलंब का लावला? यायला हे आधार कार्ड हे जमा करायचे लोकांची, भ्रष्टाचार करायचा, त्याच्यासाठी लागले काय 6 महिने अजून? एक तर सरकार शेतकऱ्याच्या माग लागलेले, त्याच्यात कर्मचारी लागले माग आता.
दरम्यान या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे.
आम्हाला तर या प्रकरणात असं वाटतंय की लुटेंगे तो मिल बाट के खाएंगे ही नवी संस्कृती या जिल्ह्यात उदयास आलेली आहे. या सर्व प्रकाराची आता आम्ही माननीय महसूल मंत्री यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि झालेल्या प्रकाराची सर्व चौकशी करून दोषी तलाठी मंडळाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून सर्व लूट झालेले अनुदान हे वसूल करण्यात यावं, हीच मागणी आमची शासनाकडे राहील.
अतिवृष्टी अनुदान वाटपात घोटाळा झाल्याच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिसदस्यीय चौकशी समिती स्थापन केली.
काही तालुक्यांमध्ये दुबार लाभ घेतलेले आहेत किंवा बोगस लाभ घेतलेले आहेत, अशा काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. तर त्या तक्रारीची प्राथमिक तपासणी केली असता काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये तथ्य आढळून आलं. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याच्यानंतर EGS deputy collector Manisha Dandge आणि नायब तहसीलदार लोणावत अशा तिघांची समिती आहे. ही समिती या 8 GR शिवाय सध्या सप्टेंबर 2024 आणि डिसेंबर 2024 मध्ये जे अनुदान आलेलं आहे ते सर्वच याद्या, सर्वच रेकॉर्ड तपासून प्राथमिक चौकशी करत आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून नुकसानग्रस्त शेतकरी अनुदानाची वाट पाहत होते. पैसे तर मिळालेच नाहीत, मात्र ते तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांनी लाटले हे कळताच शेतकरी आक्रमक झाले. सरकार मदत करतं, पण ती या घोटाळेबाज अधिकाऱ्यांमुळे शेतकऱ्यांच्या हाती पडत नाही. या घोटाळेबाजांवर कारवाई होईल ती होईल, पण तोपर्यंत काळ सोकावतो इतकंच. नितेश महाजन, Zee 24 Taas, Jalna.